वा, धन्यवाद वाजंत्री. या ठिकाणी वधूवरांचे सन्मान्य मामाश्री विनायक संभाजी भोर मामा आपण मंचावरती या. यानंतर वधूवरांना शुभेच्छा आणि सदिच्छा देत आहेत thorandale नगरीचे आदर्श पोलीस पाटील सौभाग्यवती वैशालीताई टेमगिरे.
आज आपण इथे सर्वजण वाघ आणि टेमगिरे यांच्या शुभविवाहाच्या कार्यासाठी जमलेले सगळे ग्रामस्थ, आप्तेष्ट, नातेवाईक आणि सर्वांनी त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी वेळेत वेळ काढून सर्वजण उपस्थित राहिले आहेत. बाबुराव नाना वाघ यांचे नातू व मंदास सुंदास बाबुराव वाघ यांचे सुपुत्र स्वप्नील व ची सौका श्यामल संभाजीभाऊ टेमगिरे यांची नात व उषा नंदू संभाजी टेमगिरे यांची सुकन्या श्यामल यांचा शुभविवाह आज येथे संपन्न होत आहे. खरोखरच आज जर पाहिलं तर दोघेही सुशिक्षित व शिकलेले आहेत आणि स्वकर्तृत्वावरती स्वतःच्या पायावरती उभे आहेत. खरोखरच आज आपण सर्वजण वेळेत वेळ काढून यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल टेमगिरे आणि वाघ यांच्या तर्फे सगळ्यांचे आभार मानत आहे. जय हिंद.
धन्यवाद. यानंतर शुभेच्छा आणि सदिच्छा देत आहेत आमच्या रांजणी नगरीचे युवा उद्योजक आणि पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उपाध्यक्ष सन्मान्य उद्योजक केतन शेठ वाघ.
धन्यवाद. या ठिकाणी दरम्यानच्या कालावधीमध्ये वधूवरांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी थोरात विकास सोसायटीचे माजी चेअरमन आदरणीय बाळासाहेबजी टेमगिरे यांचं शुभागमन आहे. आपलं देखील मनापासून सहर्ष स्वागत. थोरांदळे गावचे उपसरपंच ॲडव्होकेट संदीपरावजी टेमगिरे यांचं शुभागमन आहे. आपलं देखील मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. आणि यानंतर नववधूवरांना सदिच्छा आणि शुभेच्छा देतील आंबेगाव तालुक्यातील एक युवा नेतृत्व, रांजणी नगरीचे सुपुत्र आणि आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे उपाध्यक्ष आदरणीय केतनजी वाघ साहेब.
धन्यवाद स्वप्नीलजी. वाघ आणि टेमगिरे या दोन्ही कुटुंबियांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात. मी सर्वप्रथम आपणा सर्वांचे या ठिकाणी स्वागत आणि आभार मानतो. आमचे मित्र पांडुशेठ निकम आणि त्याचप्रमाणे खणखणीत आवाज असलेले स्वप्नीलजी टेमगिरे यांनी सगळ्यांचं तांबोलीद्वारे स्वागत करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केलाय, त्यांचा या ठिकाणी मी आभार मानतो. बाबुराव नाना वाघ यांचे नातू व माताश्री शिवराज बाबुराव वाघ राणा रांजणी यांचे चिरंजीव स्वप्नील, तसेच थोरांदळे येथील सदा सभाजी भाऊ टेमगिरे यांची नात व उषा नंदू सभाजी टेमगिरे थोरांदळे श्यामल आज या ठिकाणी विवाहबंधनामध्ये आज संध्याकाळी ते 5:15 विवाहबंधन होणार आहे. आज स्वप्नील आणि श्यामल यांचा पुढील वैवाहिक जीवन सुखाचं समृद्धीचं भरभराटीचं जावो. स्वप्नील हा प्रचंड मेहनती, त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावरती आज मोझेक सेंटर सर्व्हिसचा चांगल्या प्रमाणे आवाज आता येतो का आवाज मागे, चांगल्या प्रकारे त्यांनी स्वतःचा व्यवसाय उभा केला. त्याचप्रमाणे सचिन सुद्धा त्या तोला मुलाचा त्यांनी स्वतःचा इलेक्ट्रिकचा मोठा त्या ठिकाणी पुढे न्यायचा प्रयत्न करतोय. स्वप्नील आणि सचिन हे मोठा त्यांचा मित्र. आज रांजणीच्या जडणघडणीमध्ये वाघ कुटुंबियांचं सरस मोलाचं योगदान आहे. त्याच तोलामोलाचा टेमगिरे परिवार आज आधीच्या वक्त्यांनी त्याचप्रमाणे आमचे मित्र रतनशेठ सोनवणे यांनी सुद्धा दोन्ही कुटुंबाबाबतची अगदी सखोल माहिती या ठिकाणी मांडलेली आहे. मी अधिकचा वेळ घेणार नाही, पण माझ्या संपूर्ण वाघ कुटुंबाच्या वतीने त्याचप्रमाणे माझ्या बरोबर उपस्थित असलेले रांजणीचे माजी उपसरपंच संतोष भोर असतील, त्याप्रमाणे शंकर शेठ टेमगिरे असतील, यांच्या वतीने मी आज उभयतांना या ठिकाणी सदिच्छा शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे लोकनेते देवदत्तजी निकम साहेब यांच्या वतीने या ठिकाणी देतो. पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या कार्यकारिणीच्या वतीने सुद्धा देतो. समस्त ग्रामस्थ आणि विविध संस्थांच्या वतीने थांबतो आणि या ठिकाणी त्यांना आगाऊ सभेच्या शुभेच्छा देतो. नांदा सौख्यपर्यंत.
धन्यवाद साहेब. पुन्हा एकदा या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं, सर्व पाहुणे मंडळींचं दोनही परिवाराच्या वतीनं मनापासून सविस्तर स्वागत, हार्दिक अभिनंदन. काकांना विनंती, आपण सुरुवात करावी.
यजुर्वेद सामवेद अथर्ववेद सहित सर्व कलसु श्रमतीर्थ गायत्री सावित्री शांती पुष्टी करी तथा देवभूषणार्थ दुरित कारक गंगेचे मुनीचे चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधी गुरु. थोडस पाणी घ्यायचं, सगळीकडे शिंपडायचंय. आ पवित्र पवित्र वा सर्वा सातपती अस्परी पुंडलिकाक्षवित पुंडलिकाक्ष अभ्यंतरी सूची ही सर्वां सूची आत्मानां सप्रोक्षम पूजा द्रव्याणी संप्रोक्षम वरुण देवता प्रियतां नमः. सूर्यनारायणाला नमस्कार करायचा आहे. जयाच्या रथाई चक्रवाहिनीचे भूमी आकाशात काही असे सारथी पांगुळच्या रथाला नमस्कार माझा सूर्यनारायण देवाला कर्म साक्षी सूर्यनारायण महाराज देवता प्रियतां नमः. तस्तत् ब्रह्मार्पणमस्तु.